एक स्पेशल माणूस बटन दाबा बसलेला होता स्पेशल.
हो.
हम्म तिकडे माणसाला जायचंच ना दुसऱ्या कोणी. तर ते आधार कार्डचा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला.
मी हां.
मग आम्ही उठून चाललो तेव्हा मग म्हणलं का आमच्या पोटा मारू नका म्हणलं, आम्ही शासकीय नोकरी म्हणलं, आम्हाला पुरावा तर लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला. तेव्हा ते आम्हाला दिले आणि चाय लागून लगेच निघून जायचं, दुसरे लगेच बटन दाबायचं बसलेले.
हम्म. अरे यार.
बांधून टाकल्यासारखं होतं आमचं. तेव्हा तीन वाजेपर्यंत लगेच उठते नाही तीन वाजेपर्यंत बघा म्हणलं. दीपा मॅडम दीपा मॅडमला फोन लावतो कलेक्टरला, हे सुतारीला मतदान करायला म्हणून. माणूस मुंबईत जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा, लिहून घ्यायचे चार आकडे आणि चला याला मतदान करू द्या म्हणायचं.
हो. हो.
तुम्हाला रूमच्या बाहेर निघू देत नाही, इथं खतम करू टाकू म्हणून.
म्हणजे मग काय ते चुकीचं आहे ना मग गीते साहेबाचं बरोबर आलं.
एक स्पेशल माणूस बटन दाबा बसलेला होता स्पेशल.
हो.
हम्म तिकडे माणसाला जायचंच ना दुसऱ्या कोणी.
मी ते बाहेर बघितलं, बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का प- तिकडं बिहारला, ते तिथं आपल्या <laughs> बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी असं ऐकलं नाही.
बिहार बिहारला बिहारला नाही आता मी स्वतः तिथं उभा होता, मी पुरावा, मी खोटं बोलणार नाही.
म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस आणि ते सही लावा, ते जे जिथं मतदान आहे ते मतदान करतच नव्हता, दुसरंच करत होता समजा.
ऐका, जेंट्स येऊ लेडीज येऊ, आधार कार्ड घ्यायचं, ते आधार कार्डचा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला.
हा हा.
मग आम्ही उठून चाललो तेव्हा मग म्हणलं का आमच्या पोटा मारू नका म्हणलं, आम्ही शासकीय नोकरी म्हणलं, आम्हाला पुरावा तर लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला.
बरोबर. हो हो हो.
मग त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेला फोन करून मग धनंजय मुंडे दोनदा फोन केले, म्हणलं साहेब करा तर पण काय करा, आम्हाला घेऊन देणार म्हणून तुमच्या याच्याहून. आम्हाला पंकज आलं तरी काय घेऊन देणार नाही, बाप्पा आले तरी आम्हाला घेऊन देणार नाही, फक्त आम्हाला प्रोसेस चल द्या.
बरोबर. हो.
मग ते आय कार्डाचे, आधार कार्डाचे लास्ट नंबर, मतदान कार्डाचे लास्ट नंबर, बँकेचे पासबुक तेव्हा आम्हाला दिले आणि चाय लागून लगेच निघून जायचं, दुसरे लगेच बटन दाबायचं बसलेले.
हम्म. अरे यार,
असलं बेकार होतं
लयच अवघड.
आम्हाला, असं बांधून टाकल्यासारखं होतं आमचं. जेवाय तीन वाजेपर्यंत लगेच उठते नाही तीन वाजेपर्यंत बघा म्हणलं, जेवायचं लांबच राहिलं
टोटल समजा परळी परळी तालुक्यामध्ये समजा जितके बूथ होते तेवढे तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी
सगळं. आता आमचं हळम धर्मपुरी इथं तर फुल झालं, आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना.
हो? झालंच असणार कारण परळी म्हणल्यावर.
मग हा परळीमध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचोच ना, सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, हे आतापर्यंत एवढा त्रास कधीच झाला नाही म्हणजे म्हणजे टोटल गावात झालं ते सगळं.
हो हो हो. मला गेवराईन बी फोन आलता बरं का सर.
हां हां हां
तिकडं दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले जणू, रात्रभर नाही.
काय माहिती आता ते फार ह्याच्या धर्मपुरीच्या वेळा किती किती वाजता आले? अकरा वाजता आले रात्री.
रात्री.
हो. काय आता ते मग काय करत विलाज नाही, जे होईल ते होईल, आपलं काय करायचं. केंद्र असे जिम्मेदार असतं ते केंद्र असे आम्ही ढकलून देऊ. तुला सांगितलं तर आम्ही करतो नाही ऐकलं.
नाही पण तुम्ही काय त्याच्यामध्ये तुमचं काय, फक्त तुम्ही दिसलात मधात.
हा मग आता मग डीपमध्ये असणार तिथं आपल्या नोकरी तिथे जावंच लागेल ना आपल्याला.
हा, त्याच्यामुळे मी म्हणलं यार ह्या सर आपले दिसायलेत, त्याच्यामुळे एकदा फोन करून विचारा मी नेमकं काय झालं, काय घटना घडली.
नाही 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 पप्पूचा पप्पूचा फोन आला होता ना.
अच्छा का?
हां, त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं.
हम्म हम्म हम्म.
त्याला आपण काय जिम्मेदार नाहीत म्हणलं, जे मेन जिम्मेदार केलं त्यांच्या नाही मारू, गावाने सगळ्या ताब्यात घेतला, आम्हाला मारू घरा घरून ते बाहेर निघू देऊ नाही. दीपा मॅडम दीपा मॅडमला फोन लावतो कलेक्टरला, हे सुतारीला मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथलं गावकरी माणूस.
आता काय म्हणत म्हणत काय करावं.
तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त, तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारीला मतदान करा असं म्हणाले.
हा हो हो गावातले माणसं करायले हे कर्मचारी तुतारीला मतदान करायला मला लागले. म्हणलं आमचा काय समज आहे, आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं.
हो.
आम्हाला म्हणलं जसं बस तसं बसा, गपचूप बसा म्हणले.
हम्म.
काय ते प्रोसेस तोडल्या म्हणलं जसं आहे तसं आम्ही जसं मारतो ना ते ऐका ते माणूस मुंबईत जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा, लिहून घ्यायचे चार आकडे आणि चला याला मतदान करू द्या म्हणायचे.
हो. हो.
ते त्याचा भाऊ याला करू द्या म्हणायचे.
काय म्हणजे ते
नाही केलं का म्हणजे नाही केलं तर मग बघा मग तुम्हाला सांगितलं नाही मतदान, तुम्हाला रूमच्या बाहेर निघू देत नाही, तिथं खतम करू टाकू म्हणून.
म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा.
हा आता समजा तुम्ही मंगरुळला राहतात, तुमचा भाऊ राहतो पुण्याला.
हो हो. पुण्याला. हो.
आता तुमच्या भावाचं आधार कार्डचं चार नंबर लिहून आणले, हे माझा भाऊ इथं मतदान करू द्या मला, नाही करू द्या बघा मग खतम करून टाकायचं रूममध्ये, बाहेर पण निघू देणार नाही सगळे गावाचे. एवढं बेकार चालतं काय सांगा तुम्हाला.
आता कसं माहिती आहे, आम्ही तर आत्मभूत मधलं काय आम्हाला फक्त ऐकलं होतं आम्ही, पण तुम्ही स्वतः आतमध्ये
नाही फक्त आता आम्ही मी स्वतः आहे तिथं, मी आत्मस्वतः होतो ना.
हो ना, कारण तुम्ही अधिकारीच होता त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही स्वतः बघितलं म्हणल्यावर काय लय अवघड झालं.
मग काय लयच अवघड होतं, लय अवघड होतं ते. बीडच्या नंतर ढसा ढसा लेडी पुन्हा तिथं नातं एस पी तिथं भाऊ दीर कुठं कुठंतरी आता नवीन लागलाय, त्याला फोन केला, मग त्याने हिला नाही अर्ध्या घंटा रिटर्न फोन केला, म्हणजे जरा सगळं गेलं म्हणजे चालले म्हणते, पण ते त्रास दिले म्हणजे भरपूर.
हा हा.
काय करावं म्हणलं आता,
काय नाही, शंभर टक्के काय कमळच लागतं मग काय असं म्हणल्यावर.
त्याला इलाज नाही. कमळ फक्त परळी तालुक्यात चाललंय, बाकी दुसरीकडे कमळ कुठंच नाही चाललेलं. पण चाललं असेल तर गेवराई थोडंफार चाललं असेल लक्ष्मणांना पवारमुळं.
हा. नाही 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 गेवराईत बी नाही चाललं. आमची मित्र कंपनी ना गेवराईला, तर त्याने सांगितलं.
हां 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 कारण लक्ष्मण पवारचं लक्ष्मण पवारचं गेवराई चांगलं आहे ना जरा.
हा नाही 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 काय सांगितलं जणू लक्ष्मण पवारला की म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले, काय काय बोलायचं तर तुम्हाला आम्ही तुमच्याशिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही, फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू लोक.
हां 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 नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मुंडे, धनंजय मुंडे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बुथला त्यांचे दोन दोन तीन तीन फोन होते.
बापरे.
हा
हम्म.
आणि बबन किती तुतारीचे माणसं, त्याने ते बघितलं बोगस मतदान झालं, त्याने ते शिव्या दिल्या.
हो ना हो ना हो ना.
मग
नाही नाही बरोबर ते आता चुकीचं व्हायला तर माणूस
मग त्यांचं काय चुकलं बरं बरोबर त्या त्याला आपली समज आहे ना, त्यांचं बरोबर आहे. त्यांनी काय केलं ते चुकीचं काय केलं ना, ते बरोबर सांगितलं त्यांनी, तुम्ही काय केलं सांगा म्हणजे कोण बसलात. आता त्याला म्हणलं हे गावाला आम्हाला शब्द बोलत आम्ही तरी काय करा म्हणजे आम्ही काय करा, तुम्ही तक्रार करा, तक्रार करायला एस पीला एस पीला त्याला सगळ्या शिव्या देऊन हाकलून काढलं, आम्हाला काय करणार.
बरोबर. हो तिथं पी तुम्ही डायरेक्ट P आयला शिव्या देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय
पी I P I ऐका ऐका ना, दुसरा माझ्यापाशी दुसरं बूथ होतं नाही दुसरं, आमच्या दोन बूथ होते त्याच्या गावात.
हा हो हो.
एक बूथवर असंच एक माणूस पोरग बसलेलं बटन दाबायला, तर ते पी I आला बरं का, त्याला म्हणलं त्या बापाचं बुद्ध का म्हणले तिथं असं बसायला मतदान करायला, पी I म्हणला हा त्याला पोराला.
हो. या हो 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 हा.
तर पी आयला ते पोराने काय केलं लगेच ते कुठे मित्र कोणी असेल त्याच्या गावातला, त्याने लगेच धनंजय मोठ्याला फोन, धनंजय मोठ्या लगेच पी आयला म्हणले माधवच्या तुला राजा का म्हणले तिथं.
हो हो. अरे बापरे. हा.
नीट गप्प चालू ती तुम्ही माया घालून दुसरीकडे तिथून, नाही तर बघ म्हणलं सांगितलं नाही.
बघ बघा बरं, पी आयला असं म्हणल्यावर मग काय?
असं म्हणलं तर आम्ही कोणच मग
नाही नाही, तुमची मग हेच होणार ना किती तरी.
जाऊ दे मग काय करत.
हा
हो तर काय व्हायचं आपलं काय अडचण नाही, आपलं काय लोन नाही काय नाही आपलं.
नाही नाही, मग नाही नाही, जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिले, तिथं काय होईल कसं होईल.
हा जे आता मी समोर जिथं घडलं तेच सांगणार मी, काय थोडं तुझं दुसरं चुकीचं सांगणार काही.
नाही नाही, बरोबर आहे.
हा आहे की नाही? चालतं. आता आलोय मग माझा मला तीन वाजता पप्पूने फोन केला तेव्हा मी तेलगाव होतो, वरवरी पैसे होतो.
अरे बरं बरं बरं, मला कसं झालं माहिती का, आत्ता व्हिडिओ टाकला तर मी झोपलेलो होतो, मग नंतर बघितलं यार गीत बबन साहेबाचा नंबर कसं काय मला हे आलो, तर बघितलं मी त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही दिसायल्यात.
हं. हा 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 हो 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 हा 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 मला कॉन्टॅक्ट केला लगेच.
मी त्यांना रिप्लाय दिला नाही काही, व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला पाठविला. हा, मी म्हणलं नेमकं आहे काय बाबा हे, म- मला काय झालं, एका पत्रकारने मला सांगू लागले बरं का, बूथवाले ना म्हणले, बूथवाले ह्याचे भैया साहेबाचे हे आहेत म्हणले, आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा.
हा हा नाही नाही बरोबर ते बरोबर आहे, त्यांचं काही चुकी नाही. त्यांचं हा हा हा
मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं,
नाही नाही परत हळमचा हेडे हळम तालुका सडेगाव हळम म्हणून गेवराईपासून गंगाखेड रोडला पंधरा वीस किलोमीटर.
हळम हळम ना,
हा हळम हळम तालुका परळी वैजनाथ.
हळम गाव.
हा धर्मापुरीच्या बाजूला आहे.
बरं बरं, हम्म, काय चालतंय, काय नाही, तेच विचारण्यासाठी फोन.
हम्म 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 चालतं चालतं चालतं.
हो हो, ठेवू सर.